नवीन तंत्रज्ञान वापरून नवनवीन प्रयोग करून अनेक व्यावसायिक आपले उदरनिर्वाह करीत असल्याचे चित्र सध्या दिसू लागले आहे. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर फाटा येथे महाराष्ट्राच्या बाहेरून आलेल्या अनेक व्यावसायिकांनी अशा पद्धतीने व्यवसाय सुरू केला आहे. यामध्ये टर्कीज कोंबड्याची किंमत अंदाजे जोडीची 3000 रुपये असून दुसऱ्या जोडीची कोंबड्याची किंमत 1200 रुपये आहे, तर बदकाच्या जोडीची किंमत अंदाजे 6000 रुपये असल्याचे या व्यावसायिकाने आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले आहे.
ए बाबा, ए, एक नर मादी पकड़ दे.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.